हे आमची सगळी महायुतीच्या सरकारची एक आमच्या सगळ्यांच्या समोर आव्हान होतं आणि ते आव्हान अध्यक्ष महोदय आम्ही स्वीकारलं. आणि अशा वेळी चव्हाण साहेबांच्या आई या ज्या काही ओवी त्या ठिकाणी म्हणायच्या त्या आठवल्या आणि मनात एक विश्वास वाटला की आलेल्या अडचणीचे ढग जातील आणि आकाश पुन्हा त्या ठिकाणी स्वच्छ होईल. त्यातून मिळालेल्या आश्वासनातनंच आम्हाला पुन्हा विकसित महाराष्ट्राचा आणि शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाचा रोडमॅप ठरवणारा अर्थसंकल्प मांडला आणि या पुढच्या देखील वाटचालीमध्ये तशा प्रकारची सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. समोरच्या बाजूनी अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यामध्ये त्याच्यात राज्याचं कमी झालेलं दरडोई उत्पन्न आणि वाढलेला कर्जाचा भार, उद्योग क्षेत्रातली पिछेहाट अशा प्रकारचे मुद्दे विशेषतः विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मांडले. अध्यक्ष महोदय, मागच्या 5 वर्षात एक गोष्ट घडली, सर्वच राजकीय पक्ष तसे सत्ताधारी होते. अध्यक्ष महोदय, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आलेले आहेत. आताचा काळ जर सोडला तर हा मागचा काळ होता. मागच्या काळात 5 वर्षात हे समोरचे पण मंत्री होते, इकडचे पण मंत्री होते, त्यांचा 2.5 वर्ष काळ होता, इकडच्यांचाच 2.5 वर्ष काळ होता. त्याच्यावर फार काही तुम्हाला कोणाला बोलण्याचा अधिकार राहत नाही. आता तुम्ही तो आव आणण्याचा प्रयत्न करताय, तो तुमचा भाग आहे, पण असे जे काही तुम्ही मुद्दे मांडता, मग आता समोरच्या बाकावर बसलेल्या सन्माननीय सदस्यांनी ठरवायचंय का मागील 5 वर्षामध्ये प्रगती झाली नाही, 2.5 वर्षात सुरुवातीच्या काळामध्ये Uddhav Thackeray साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, त्याच्यात काहीच प्रगती झाली नाही असं म्हणायचं का भास्करराव तुम्हाला त्याच्यामध्ये? कारण तुम्ही बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलत होता आणि राज्य मागं गेलं. आमचं तरी म्हणणं आहे की राज्यात मागील 5 वर्षात पुढंच आपलं राज्य नेण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्यातल्या त्यात मागच्या 2.5 वर्षामध्ये राज्य पुढं जाण्याचा हा प्रगतीचा वेग हा अतिशय झपाट्याने होता, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. हा झपाटा नसता तर तुम्ही हाताच्या बोटावर निवडून आलाच नसता. आज 20, 15, 10 म्हणजे काय, आणि काही काही तर किती मतांनी आले, काही काहींना तर अक्षरशः त्या बॅलेट पेपरनी वाचवलं. म्हणजे हे नशीबच आपलं समजा किंवा कुणाचं समजा, परंतु पोस्टल बॅलेटनी, सॉरी पोस्टल बॅलेटनी.